जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आपण दुटप्पीपणा, हिंदीत त्याला दोगलेपणा म्हणतात, इंग्रजीत हिपोक्रसी म्हणतात, रंग बदलू गिरगिट म्हणतात त्यांना, हिंदीतला मुहावरा म्हणजे वाक्प्रचार. याचं सगळ्यात मोठं उदाहरण भारतात द्यायचं असेल तर कोण आहे? तर ते आहेत लेफ्ट लिबरल वामपंथी डावे लोक. अमर्याद हिपोक्रिट्स आहेत ती लोक. त्याला त्यांच्या हिपोक्रसीला काहीच मर्यादा नाही. एक साधं एक उदाहरण तुम्हाला देतो. आता थोड्या वेळाआधी मी एक व्हिडिओ बघत होतो, त्यामध्ये तो जो वर्मा ब्राह्मणांच्या मुली मागतोय त्याचं समर्थन करताना चंद्रशेखर रावण भीम आर्मीचा अध्यक्ष, तो म्हणतो की तुम कितने वर्मा रोकोगे, हर घर से वर्मा निकले. इतके ऑब्सेस्ड आहेत हे ब्राह्मणांपासून, यांना इतकं ऑब्सेशन आहे ब्राह्मणांचं की भाऊचं नाव सुद्धा बघा काय, चंद्रशेखर आझाद रावण. आता हा चंद्रशेखर आझाद म्हणजे चंद्रशेखर तिवारी, हे कोण होते? हे जानवधारी ब्राह्मण. हा जो रावण आहे तो रामायणातला रावण, तो कोण होता? तो सुद्धा ब्राह्मण होता. स्वतःच्या नावात दोन वेळा ब्राह्मण आहे. आता तुम्ही म्हणाल की बाबा हा रावण जो आहे तो तो रावण नाहीये, तो बुद्धांच्या ग्रंथांमधला रावण आहे, बुद्धिझममधला रावण आहे. तर रामायण घडलं नाही, राम नव्हता, राम काल्पनिक आहे, पण रावण मात्र original. This is called the hypocrisy. असे खूप सारे उदाहरण आहेत की नावही त्यांचंच ठेवायचं, नावही त्यांचंच घ्यायचंय, हे मानायचं नाही पण ते मानायचं, सोयीनुसार राजकारण करायचं. तर हे याचं एक फक्त एक छोटंसं कणभर उदाहरण आहे. Their whole life is lie. आता या हिपोक्रसीतून धुरंधर चित्रपटाच्या माध्यमातून ही लोक परत तेच ते तेच ते तेच ते रिपीट करतात. आता यामध्ये राधिका आपटे सारखी एखादी ॲक्ट्रेस पुढे येते आणि ती काय म्हणते की बघा इतकं व्हायलन्स ठीक नाहीये, हे व्हायलन्स प्रमोट करतायत, ब्लड अँड गोर प्रमोट करतायत. इतकी हास्यास्पद गोष्ट आहे ही की बाबा यांनी ॲप्रोप्रिएट असलं पाहिजे, यांनी रिस्पॉन्सिबल असलं पाहिजे टुवर्ड ऑडियन्स, यांनी रिस्पॉन्सिबल असलं पाहिजे, यांची काही काही यांचं उत्तरदायित्व आहे प्रेक्षकांच्या प्रती. राधिका आपटे नाही बोलावं, लुक who is talking. ह्या राधिका आपटेच्या शरीराचा प्रत्येक अंग उघडा उघड्या डोळ्यांनी प्रेक्षकांनी बघितला, प्रत्येक अंग, इतर म्हणजे न्यूडिटीच्या सगळ्या लिमिट हिनं क्रॉस केलेल्या आहेत सगळ्या. म्हणजे इन जनरल माझ्या माहितीमध्ये अशा खूप क्वचित किंवा हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये कोणीच नाही की ज्या महिलेचे प्रायव्हेट पार्ट्स पब्लिकली दाखवले गेलेले आहेत.
राधिका आपटेचा एक हॉलिवूड मूवी आहे, त्यामध्ये तिने सगळं दाखवलेलं आहे. पार्च नावाचा तिचा एक मूवी आहे, त्यामध्ये ती पूर्ण न्यूड दाखवली, पूर्ण नागडेत तिने, आणि ती एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करताना दाखवलेली आहे. एका गुफेत जाते, एका बाबासोबत ती राहत होते. तो बाबा म्हणजे आदिल हुसेन. या आदिल हुसेनचं सुरुवातीला नाव खंडकर आदिल होतं, खंडकर त्यांनी नाव घेतलं होतं. Om Puri was his mentor that time. जासूस विजय नावाची त्याची एक सिरियल यायची, त्यामध्ये त्याचं नाव खंडकर आदिल असायचं. त्यानंतर तो लायकीत आला आणि आदिल हुसेन स्वतःचं नाव त्यांना ओरिजिनल जे आहे ते लावून घेतलं. या आदिल हुसेनने सुद्धा एक जबरदस्त हिपोक्रसी केली होती की बाबा मी I am ashamed of being part of Kabir Singh असं तो बोलला होता की बाबा असा एक चित्रपट ज्यामध्ये टेस्टोस्टेरॉन हाय असलेला एक पुरुष दाखवतात, मेल शॉव्हिनिस्ट दाखवतात, एकाच मुलीवर तो प्रेम करतो तिला, म्हणजे कबीर सिंगला ह्या लिप लेफ्ट लिबरल लॉबीचा विरोध का होता संदीप रेड्डी वांगाला, की त्यामध्ये हिरो डॉमिनेट करतो हिरोईनला, तिच्यावर प्रेम करतो, तिशी त्याला लग्न करायचं आहे आणि तिला त्याला दुसरी ती म्हणजे त्याला तिला दुसरीकडे जाऊ द्यायचं नाही. ते म्हणतात असं कसं, तिने गाव हिंडून यावं, it's her choice, तू कशी काय एकावरच प्रेम करू शकतो. म्हणून ह्या लिबरल लोकांचा, आणि तो हाय ऑन टेस्टोस्टेरॉन असतो हिरो त्याच्यातला, त्याच्यामध्ये खूप पुरुषार्थ असतो, तो दाढी ठेवतो, तो हे असतो, तर ते हे यांना पटलं नाही. यांना सॉफ्ट मस्क्युलिनिटी पाहिजे, बाहे पसारे हुए शाहरुख खान पाहिजे त्यांना. तर त्याच्यासाठी आदिल हुसेन म्हणतो की बाबा मला लाज वाटते मी अशा चित्रपटात काम केले. हे आदिल हुसेन म्हणतो. या आदिल हुसेनचा अनफ्रीडम नावाचा दोन हजार चौदा साली एक चित्रपट आला होता. जगातला सगळ्यात किळसवाना सीन आहे त्याच्यात, जगातला जगातला सगळ्यात किळसवाना, जगातला, याच्यापेक्षा किळसवाना कोणता असू शकत नाही. स्वतःच्या मुलीला तो दिल्लीचा हे दाखवलाय, कमिशनर ऑफ पोलीस दाखवला. यामध्ये देशाचा पण अपमान आहे, पोलिसांचा पण अपमान आहे, पोलिसांचा अपमान होतच राहतो, ते तो विषय नाही आहे. देशाचा अपमान आहे, हिंदूंचा अपमान आहे, पुरुषांचा अपमान आहे, स्त्रीत्वाचा अपमान आहे, सगळ्यांचा अपमान करून टाकला यांनी. त्याच्या मुलीला आणि तिच्या मैत्रिणीला तो कार्यालयात घेऊन येतो, आयुक्त कार्यालयात म्हणजे डिपार्टमेंटच्या, आणि स्वतःच्या ऑफिसर्सना आणि कॉन्स्टेबलला याच्या डोळ्याच्या देखत तिचे कपडे पूर्ण तिच्यावर बलात्कार करायला होता. बाप असतो हा तिचा, स्वतःच्या मुलीसोबत हे असं चित्रपटात दाखवलंय. आणि हा खुर्ची टाकून बसतो आणि पायावर पाय ठेवून असा बघतो, आणि हा भोसडीचा म्हणतो की बाबा मला लाज वाटते मी कबीर सिंग सारख्या चित्रपटात काम केलं. ही राधिका आपटे ही व्हायलन्सबद्दल बोलतीये. आज दुपारीच प्राईमवर एक न्यू ॲडेड म्हणून न्यूली ॲडेड म्हणून सिस्टर मिडनाईट राधिका आपटेचा मूवी आला. मी तो फॉरवर्ड घेऊन पाहिला, कारण की हे स्टेटमेंट मी पाहिलं होतं. म्हटलं याच्यात काही ना काही आपल्याला सापडत. मी ते फॉरवर्ड घेता घेता एक सीन दिसला, ती जिवंत प्राणी खातीये, तिला काहीतरी दाखवलंय, काहीतरी कंडिशन असते तिची, आणि ती अशी एक पक्षी घेते छोटासा, त्याला गुंजारते गुंजारते आणि खाऊन टाकते. <laughs> एक बकरी येते, बकरी बकरीचा गळा पकडते, ते इतकं घाणेरडं आहे ते. आणि ही बाई म्हणतीये की आपण ॲप्रोप्रिएट असलं पाहिजे, आपण रिस्पॉन्सिबल असलं पाहिजे टुवर्ड्स ऑडियन्स. अरे बाप रे बाप, खेटरं पाण्यात भिजवून ठेवून त्या खेटरांना हाणायला पाहिजे लोक.
त्यांना असं वाटते की पब्लिक चुती आहे, आपण काही बोललो तरी चालतं. आणि स्त्री असल्यामुळे मुभा भेटते, काही वरडायची. आपल्या देशामध्ये काही घटकांना तर इतकी मुभा दिलेली आहे प्रचंड, कुठेही जाऊन हागू शकतात. त्यांच्यासाठी ते स्लोगन बनलं असेल, बंद करो बाई बंद करो, खुले में हगना बंद करो. हे राधिका आपटे सारख्या बाईने, ती बाई म्हणायच्या तरी लायकीची आहे का? तिच्या भूमिका, तिचे स्टेटमेंट, कुठेही दूध पाजू शकतो आपण परदेशात, भारतामध्ये ती मुभा नाही. अरे भारतामध्ये लोकांना लाज वाटते रे, इथं अजूनही संस्कार वगैरे त्या गोष्टी आहेत. तू बस ना उघड्यावर दूध पाजायला, लोक नजर फिरवतील. लोकलज्जा ज्याला म्हणतात ती आहे आजही भारतामध्ये. त्यात गैर काय, वाईट काय? वाटेल तसं तोंडाला येईल तशी स्टेटमेंट देणारी ही बाई, हिला सिरियसली घेतात लोक. आणि ही रहनुमा बनलेली आहे, मसिहा बनलेली आहे, ही प्रेषित बनलेली आहे त्या लोकांसाठी जी लेफ्ट लिबरल लॉबी आहे आपल्या देशामध्ये. त्यामध्ये आणखीन एक जो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ती अनुपमा चोप्रा, त्यानंतर Suchitra Tyagi आणि अशा बऱ्याच काही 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 लोक जे बोलले, ऋतिक रोशन सुद्धा, त्यांनी चित्रपटाचा विरोध केला. त्यामध्ये जर का आपण बघितलं तर Suchitra Tyagi, अनुपमा शर्मा यांनी जे शब्द वापरलेले आहेत, shrill nationalism, high on testosterone आणि व्हायलन्स वगैरे वगैरे, खूप छान छान शब्द वापरते ती. शशी थरूरची बहीणच आहे. त्यानंतर ती Suchitra Tyagi पण, तिने सुद्धा हायपर मस्क्युलॅनिटी सारखे शब्द वापरले. लक्षात घ्या, ह्या स्त्रियांना कसे पुरुष हवे आहेत, कसे पुरुष अपेक्षित आहेत, किंवा ह्या पूर्ण लेफ्ट लॉबीला कसे पुरुष अपेक्षित आहेत. सॉफ्ट मस्क्युलिनिटी नावाचा जो प्रकार आपल्या देशामध्ये हे आणण्याचा आणि बिंबवण्याचा प्रयत्न करत आहेत, ते किती घातक गोष्ट आहे हे तुमच्या लक्षात येते का? ह्यांना मस्क्युलाइन लोक नको आहेत, यांना पौरुष असलेली पुरुष नको आहेत. हे प्रत्येक वेळी असं काही आलं की त्याला विरोध करतात. नायकत्व दोन प्रकारचं असतं, लक्षात घ्या. एक असतं नायक तो जो नायिकेच्या संदर्भात असतो आणि दुसरा नायक असतो तो रणांगणाच्या संदर्भात असतो. हे रणांगणातलं नायकत्व तुमच्यात असलं की तुमच्याकडे नायिकेचं नायकत्व असतं, पण ह्यांना केवळ अपोजिट जेंडर अट्रॅक्ट करणारं फक्त नायिकेच्या संदर्भातलं नायकत्वच त्यांना हवं, की तो रिस्पॉन्सिबल असला पाहिजे, स्त्रीबद्दल त्याचं खूप हे असलं पाहिजे, तो भावनिक असला पाहिजे, तो तिच्यासोबत रडला पाहिजे, उठला, ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे ना. पण हे रणांगणाचं नायकत्व, देशदेव धर्माचं नायकत्व का नाकारतात, हा मोठा प्रश्न आहे. एल जी बी टीच्या रॅलीज निघाल्या पाहिजेत, आपल्या एफ सी कॉलेजमध्ये मुलं साड्या नेसून गेले पाहिजेत, काय ते किळसवाणे दिसतात आजकालची पोरं, दाढ्या मिशा ठेवतात आणि काय ते मी असे हे वाचलेले आहेत, काय ती पद्धत आलेली आहे रानटी दिसण्याची. आणि जेव्हा ॲनिमल आला होता ना त्यावेळी आम्हाला शाहरुख खानसारखं पौरुष पाहिजे म्हणून लेख वाचलेत मी. आणि त्याच्यात ब्राह्मणांची लोकं फार होती, महिला खास करून ना, की बाबा त्याला आम्ही हिरोइझम म्हणतो, समजून घेणारे वगैरे वगैरे. सॉफ्ट मस्क्युलिनिटीच्या नावाखाली साहित्यामध्ये, चित्रपटांमध्ये, वेबसिरीजमध्ये, म्हणजे तुम्ही कुठली वेबसिरीज घ्या, तुम्ही राणा नायडू घ्या, तुम्ही पाताल लोक घ्या, तुम्ही आपलं फॅमिली मॅन घ्या किंवा फर्जी घ्या, त्यामधला जो नायक आहे जो राब राब राबतोय तो फॅमिलीला प्रोटेक्ट करतोय. पण ह्यातल्या कुठल्याच नायकाची पत्नी समाधानी नाही, कुठल्याच नायकाची. हे देशसेवा करतायत किंवा फॅमिलीसाठी झगडतायत आणि ती म्हणते की तू तुझी तिकडे काही घाल, आम्हाला नको सांगू, मी खुश राहिली पाहिजे, तेच ते समाधान नाही आहे. ती म्हणते की माझा नवरा रिस्पॉन्सिबल नाही आहे, त्या सगळ्यांची मुलं वाया गेलेली आहेत, ते जेन्झीला रिप्रेझेंट करतात, ते आईवडिलांना फाट्यावर मारतात. अशा पद्धतीची कुटुंब व्यवस्था दाखवल्या जाते आणि असं दाखवलं जाते की हे ओके आहे आणि महिलांनी असमाधानीच असलं पाहिजे, त्यांनी त्यांच्या अधिकारासाठी भांडलंच पाहिजे. नवऱ्याचं काम आहे, त्यांनी बाहेरही सगळं सांभाळलं पाहिजे, घरातही त्याने सगळं सांभाळलं पाहिजे आणि तो रिस्पॉन्सिबल असला पाहिजे घरातही बाहेरही, त्याला सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजे, त्यांना आम्हाला आधारही दिला पाहिजे. आणि ह्या इतक्या डिमांडिंग महिला दाखवल्या जात आहेत, इतक्या डिमांडिंग इतक्या डिमांडिंग असतात, त्यांना काही सांभाळायचं नसते, त्यांना कुठली रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची नसते, त्यांना अधिकार सगळे हवे असतात. आणि मग ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर सुद्धा करतात. म्हणजे फॅमिली मॅनमधली सुची, म्हणजे मनोज वाजपेयीची बायको प्रियामणी जी दाखवली ती एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करते. राणा नायडूमधली आपली सुरवीन चावला ती एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करते. आणि ते ते त्याला जस्टिफाय करतात किंवा हां ठीक आहे, नवरा खूप रिस्पॉन्सिबल आहे, तो देशाला सांभाळतोय, तो ती बाहेर जातोय, तो लोकांशी भांडतोय, तो सगळं काही करतोय, पण तो बायकोला वेळ देत नाही, तर मग it's okay की तिने दुसऱ्या पुरुषाच्या खाली जावं. आता हे जे मानसिकता पेरल्या जात आहे, तुम्हाला सांगतो ह्या गोष्टींना मला नाईलाजानं मला ही पुस्तकं वाचावी लागतात पद्धतीचे वेबसिरीज वगैरे हे, कारण की काय चाललंय अवतीभोवती, शत्रुबोध, शत्रू साहित्य, त्याची रणनीती, असं टाळक्यात जातात ना ह्या गोष्टी बघून, इतकं डोक्यात जातं ना की भयंकर. म्हणजे हे काय चाललंय, तुम्ही हे जे आपली संयुक्त कुटुंब पद्धतीला तुम्ही विभक्त कुटुंब पद्धतीकडे ज्या ताकदीनं वळवताय, इतके ड्रामा सिरीज, इतके वेब सिरीज तुम्ही दाखवताय की त्यामध्ये हाऊसवाईफला तुम्ही एकदम हलक्या प्रतीचं खालच्या दर्जाचं दाखवताय. अरे एक तर कविता मी ऐकली, त्या कवितेच्या खालच्या मी कमेंट बघितलं की आपली जनरेशन कुठं जातीये, ती कविता आहे हा मैं नामर्द हूँ. आणि मग मला रडायला येतं, मग मला दुखतं सुद्धा, आणि मग मला त्रास सुद्धा होतो, मी भावनिक सुद्धा आहे, मी असं तसं. अरे गोदावरी नावाचा एक चित्रपट आला जितेंद्र जोशीचा, त्यामध्ये तो इतका फ्रस्ट्रेट दाखवला की बाबा मला कोणी विचारलं नाही, माझ्यावर सगळी रिस्पॉन्सिबिलिटी आली, मला सगळं सांभाळावं लागतंय. मग तो त्याच्यावर एका सामान्य कुटुंबातल्या पुरुषावर किती जे नाही ते फ्रस्ट्रेशन तुम्ही दाखवताय. अरे या जगातल्या प्रत्येक पुरुषाला तितका ताण आहे, प्रत्येक पुरुषाला प्रत्येक पुरुषाला घर सांभाळावं लागतं, प्रत्येक पुरुषाला पैसे असतो, प्रत्येक पुरुष जीवनाच्या सुरुवातीला त्याला कष्ट सोसावे लागतात, भोगावे लागतात. हे प्रत्येक पुरुषाची स्टोरी आहे. त्याचं तुम्ही काय भांडवल करताय आणि त्याच्यासाठी तो दुःखात राहतोय. मग मर्द की तकलीफ तुम क्या जानो, उसे रोना नहीं आता, ये करना नहीं आता. हे जे तुम्ही फॅन्टसाईज करताय ह्या गोष्टी, ह्या ज्या एक्झॅजरेट करताय तुम्ही गोष्टी, अशातून लोकांना तुम्ही जे डिप्रेशनमध्ये घालवताय, नसलेल्या गोष्टींचं त्याला तुम तुम्ही त्यांना दुःख दाखवताय, त्यामुळे तुम्ही त्यांचं पौरुष मारताय. अरे हे पुरुषाचं काम आहे, फॅमिली सांभाळणे, धर्म सांभाळणे, देव सांभाळणे, देश सांभाळणे, हाच म्हणून ह्या पार्था हेतू सांडून सर्वथा तुझं क्षात्रवृत्ती झुंजिता पाप नाही. क्षत्रात त्रायते इति क्षत्रिया, जो लोकांना क्षतीपासून तो वाचवतो तो क्षत्रिय आहे. तो क्षात्र तेज, ते क्षात्र धर्म तुमच्यातलं काढून टाकलं जाते. तुम्हाला सांगतात तुम्ही खूप बेबस आहात, तुम्ही लाचार आहात, अरे रे काय वाईट परिस्थिती आहे, स्त्रियांना त्यांचे हक्क भेटले पाहिजे, स्त्रियांनी उंच उठलं पाहिजे. तुम्ही काय म्हणजे ही जी मानसिकता, ही सर्व हा एक हल्ला आहे, लक्षात घ्या की लग्नच करू नका, मुलंच जन्माला घालू नका, तुम्ही हेच करू नका, तेच करू नका, रिस्पॉन्सिबिलिटी घेऊ नका, दुःखी राहा, कष्टी राहा, तुम्हाला खूप रिस्पॉन्सिबिलिटी आलेली आहे, याच्यामुळे तुम्ही आत्मकेंद्रित व्हाल जास्तीत जास्त. मग कसला देवन, कसला देशन, कसला धर्मन, कसलं क्षात्र तेजन, कसलं हे. चित्रपटाच्या सुरुवातीला धुरंधरच्या हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसि महिम तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय, हा भगवद्गीतेतला श्लोक दाखवला. एक झाबरं कुत्रं त्याच्या अरे म्हणते की सुरुवात भगवद्गीतेच्या श्लोकाने झाली, त्याच्यात फक्त व्हायलन्स दाखवलाय. अरे भोसडीच्या त्याचा अर्थ समजला का तुला? तो श्लोकच व्हायलन्स बद्दल आहे, युद्धाय कृतनिश्चय. अरे नाही तर काय फॅन्सी हे दाखवतील का, स्पायस दाखवतील का? एस्पिनॉज मूवी आहे ना ती, एस्पिओनॉज मूवी कसा असला पाहिजे, एक स्पाय थ्रिलर कशी असली पाहिजे, एक स्पाय खरोखर ऍक्च्युअल मध्ये कसा दिसतो, तो काय इतका फॅन्सी दिसतो का, तो काय सिक्स पॅक ॲप बनवून तो काय हेअरस्टाईल सेट करून डोक्याला जेल लावून काय तो पठाण झुमे जो पठाण नाचत नाचत हिंडतो का गल्ल्या बोला बोळातून? काय गाढवपणा आहे तुम्हाला, काय कळतं का, अक्कल आहे का तुम्हाला? तुम्ही बघितलंय का कसे स्पायच असतात, कशा कशा पद्धतीनं काम चालतंय जीवनामध्ये? कुठलं डेअरिंगचं काम तुम्ही करून पाहिलं का कधी? तुम्ही अशा गल्ली गल्ली बोळांमध्ये घुसलात का? अरे जाग्यावर बसून तुम्ही हे जे जजमेंट पास करताय, तो ऋतिक रोशन तो जाग्यावर बसून सांगतोय की बाबा मला ह्याच्यातल्या गोष्टी, अरे भोसडीच्या तू फिजा पिक्चर केला, तू मिशन काश्मीर केला, तू दोन हजार मध्ये तो जो मिशन काश्मीर होता तो विधू विनोद चोप्राचा होता, तोच विधू विनोद चोप्रा ज्याने शिकार चित्रपट केला आणि काश्मीरमधील हिंदूंचं पलायनाला त्यांना खूप सॉफ्ट करून टाकलं. त्याने खूप चुकीच्या अँगलने ते चित्रपट रिप्रेझेंट केलं, लोकांना माहित पण नाही शिकार नावाचा चित्रपट आला काश्मीरी हिंदूंच्या पलायनावर. त्यानंतर फिजा चित्रपट जो होता तो सुद्धा एक खालिद, मोहम्मद खालिद नावाच्या दिग्दर्शकाचा होता. त्या दोन्ही चित्रपटामध्ये हिरोवर अन्याय होतोय, हिरोची बहीण छेडल्या जाते, तो मुसलमान आहे, मुसलमान आहे म्हणून त्याला त्रास दिला जातो म्हणून तो मिलिटंट बनतो. मिशन काश्मीरमध्ये त्याचा बाप मारला जातो म्हणून तो मिलिटंट बनतो. संजय दत्त त्याला लहानाचा मोठा करतो आणि मग शेवटी तो काय करतो, तो तो म्हणजे त्याच्यावर किती बिचाऱ्यावर अन्याय झाला, मग शेवटी तोच मारला गेलाय. हा अशा पद्धतीचे चित्रपट करून टेररिस्ट लोकांबद्दल लोकांच्या बद्दल सामान्य लोकांच्या मनामध्ये सहानुभूती निर्माण करणारे तुम्ही तुम्ही अशा पद्धतीच्या चित्रपटांवर भाष्य करायला पाहिजे का? हा मोठा प्रश्न आहे.
तर एकंदरीत हे षडयंत्र आपण ओळखू शकत नाहीये की सगळ्या माध्यमांमधून, सगळ्या मराठी चित्रपटसृष्टी, हिंदी चित्रपटसृष्टी, सगळ्यातून, वेब सिरीज ह्या सगळ्या माध्यमातून भारतातल्या पुरुषांमधलं पौरुष काढून टाकून त्यांना काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी, दाल रोटी भात चावल त्याच्यामध्ये गुंतवून त्यानंतर त्यांना सांग सांग सांगून की बाबा तुम्हाला खूप जास्त रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची आहे, तुम्ही रोल इंटरचेंज करताय, स्त्रियांना पुरुषांचा रोल देताय, पुरुषांना स्त्रियांचा रोल देताय, स्त्रियांना तुम्ही खूप जास्त पौरुष प्रदान करताय, पुरुषांमधलं पौरुष तुम्ही काढून टाकताय, त्यांच्यातलं सगळं तेज, त्यांच्यातलं सगळं पौरुष, त्यांच्यातली सगळी मर्दुमकी काढून घेण्यासाठी या अशा पद्धतीच्या गोष्टी. आणि काय तर मग व्हायलन्स नको म्हणजे साली तू तिकडे कोंबड्यान बकऱ्या जिवंत खातीस चित्रपटामध्ये, ते ते तुला व्हायलंट वाटत नाहीये. तू नवऱ्याला म्हणते खाना बनाना शिकले मादरचोत, ते तुला चुकीचं वाटत नाहीये, ते चित्रपटात डायलॉग आहे. नाही नाही हे चित्रपट आहे, ते वेब सिरीज आहेत, त्यांना काय फरक पडणार. अरे बा तुमची पुढची पिढी बघतीये ना ती, त्याला काय खाद्य भेटतंय, त्याला कुठलं वैचारिक खाद्य भेटतंय. तुमची खूप इच्छा आहे की बा पोरांनी कीर्तन ऐकली पाहिजे, पण कीर्तनातून परत तेच भेटते ना. कीर्तनाच्या नावाखाली तमाशे चालू आहेत ना, तमाशाच्या नावाखाली तमाशे चालू आहेत, चित्रपटांच्या नावाखाली सुद्धा तमाशे चालू आहेत, साहित्याच्या नावाखाली सुद्धा तमाशे चालू आहेत, स्तंभलेखनाच्या नावाखाली सुद्धा तमाशे तमाशे चालू आहेत. तुमच्या पोरांना येणाऱ्या पिढीला वैचारिक खाद्य मिळा मिळालं पाहिजे, याच्यासाठी साहित्य क्षेत्रापासून तर चित्रपट क्षेत्रापर्यंत, स्तंभलेखनापासून ते कवितेच्या लिखाणांपर्यंत, भावगीतांच्या लिखाणापर्यंत, कीर्तनापासून ते तमाशापर्यंत, लोकसंगीतापर्यंत, लोकगीतांपर्यंत आपल्याला या समाजामध्ये जो पुरुष घडवायचा आहे, जो रिस्पॉन्सिबल पर्सन त्याला घडवायचा आहे, तो हाय इन टेस्टोस्टेरॉन असला पाहिजे, तो युद्धाय कृतनिश्चय असला पाहिजे, तो फॅमिलीची जबाबदारी घेणारा असला पाहिजे, तो वर्चस्ववादी असला पाहिजे. तुम्ही त्याला पुरुष सत्ताक म्हणा किंवा तुम्ही काहीही म्हणा, तुम्ही त्याला मेल शावनिस्ट म्हणा किंवा तुम्ही त्याला आणखीन काही नाव द्या, पण ज्या पद्धतीने तो त्याच्या घराचं नेतृत्व करू शकेल, हे हेड ऑफ the household होऊ शकेल, तो पर्यायाने त्याच्या कुटुंबाचं नेतृत्व करू शकेल, पर्यायाने तो त्याच्या समाजाचं प्रतिनिधित्व करू शकेल आणि पर्यायाने तो देशाचं प्रतिनिधित्व करू शकेल. अशा पद्धतीचा युवा, अशा पद्धतीचा तरुण आपल्याला घडवायचा, अशा पद्धतीच्या तरुणी आपल्याला घडवायच्या आहेत की ज्या परस्पर पूरक असतील. अशा पद्धतीच्या तरुणी सुद्धा आपल्याला घडवायच्या आहेत की ज्या या पद्धतीच्या सगळ्या सिच्युएशन हँडल करण्यासाठी behind and every successful man there is a woman, तर ती वुमन आपल्याला तयार करायची आहे. जिजाऊ असल्याशिवाय छत्रपती शिवराय घडणार नाही. तर त्या पद्धतीने आपल्याला या समाजाची जर का रचना करायची असेल तर प्रत्येक क्षेत्रामध्ये ह्या विचारसरणीचे आपल्या धर्मशास्त्राला बांधील असलेले, आपल्या समाजशास्त्राला, नीतिशास्त्राला बांधील असलेली लोक, तशा पद्धतीची विचारसरणी, त्या पद्धतीचे संस्कार समाजामध्ये घडले पाहिजेत. आणि दुर्दैवाने का होईना चित्रपट त्याचं प्रभावी माध्यम आहे. ह्याच्यातले हे रंगबदलू गिरगिट, हे हिपोक्रिट्स आपल्याला ओळखून यांना काढून काढून बाहेर फेकायचं आहे. आणि अशा पद्धतीच्या राष्ट्रवादाला, अशा पद्धतीच्या आपल्याला हायपर नॅशनलिझमला, आपल्याला हायपर मस्क्युलॅनिटीला, आपल्याला हाय ऑन टेस्टोस्टेरॉन लोकांना आपल्याला प्रमोट करायचं आहे, पुढे न्यायचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य सुद्धा. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.